दोन जहाल महिला नक्षलवाद्यांनी केले गडचिरोली पोलीस दलासमोर आत्मसमर्पण. शासनाने दोघींवर जाहीर केले होते एकूण 16 लाख रुपयाचे बक्षीस. गडचिरोलीतील नक्षल चळवळीचा प्रमुख गिरीधर आणि पत्नी संगीता यांच्या पोलिसांपुढे आत्मसमर्पणानंतर काही दिवसात 16 लाख रुपये बक्षीस असलेल्या दोन महिला नक्षलवाद्यांनी आज पोलिसांसमोर आत्मसमर्पण केल्याने जिल्ह्यातील नक्षल चळवळीला मोठा हादरा बसलाय. 2005 पासून आतापर्यंत एकूण 666 नक्षलवाद्यांनी गडचिरोली पोलीस दलासमोर आत्मसमर्पण केलंय. जहाल महिला नक्षली एक बाली उर्फ रामबत्ती उर्फ झरीना नरोटे, प्लाटून पार्टी कमिटी सदस्य, एरिया कमिटी सदस्य, कंपनी क्रमांक 10, वय वर्ष 28, राहणार झारेवाडा, तालुका एटापल्ली, जिल्हा गडचिरोली. तिच्यावर एकूण 21 गुन्हे दाखल असून त्यामध्ये 10 चकमक, 1 जाळपोळ, 1 अपहरण आणि इतर 9 गुन्ह्यांचा समावेश आहे. 2 शशिकला उर्फ चंद्रकला उर्फ सुनंदा उर्फ मनीषा उईके, प्लाटून पार्टी कमिटी सदस्य, एरिया कमिटी सदस्य, कंपनी क्रमांक 10, वय वर्ष 29 वर्ष, राहणार कटेझरी, तालुका धानोरा, जिल्हा गडचिरोली यांनी गडचिरोली पोलीस दलासमोर आत्मसमर्पण केले. तिच्यावर एकूण 8 गुन्हे दाखल असून त्यामध्ये 6 चकमक, 2 इतर गुन्ह्यांचा समावेश आहे. या दोन्ही आत्मसमर्पित महिला नक्षलवाद्यांना आत्मसमर्पण केल्यामुळे प्रत्येकी 5 लाखांचं बक्षीस दिलेलं आहे. 2022 ते 2024 सालांपर्यंत आत्तापर्यंत जिल्ह्यात एकूण 19 जहाल नक्षलवाद्यांनी आत्मसमर्पण केलं आहे. Bureau report, SBN Marathi, Gadchiroli.